नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पोलीस कॉन्स्टेबल रमेश क्षीरसागर यांची मोठी कामगिरी. गहाळ झालेले साडेसात तोळे सोन्याच्या दागिन्याचा लावला तपास. दागिने मूळ मूळ मालकाच्या स्वाधीन. पोलीस अधिकाऱ्यांकडून क्षीरसागर यांचं कौतुक. पोलीस कॉन्स्टेबल रमेश क्षीरसागर यांचा वाढदिवस यशस्वी कामाने साजरा. साडेसात तोळे सोने असलेली पर्स परंडा येथे झाली होती गहाळ.
पोलीस निरीक्षक पारेकर साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरे साहेब व पोलीस हवालदार शिंदे साहेब यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली त्याचा तपास करत असताना तहसील कार्यालय ते सीना कोळेगाव या दरम्यान सहा ते सात जागेवर C C T V footage बारकावे निरीक्षण केलं. निरीक्षण करत असताना मुक्ताई मुक्ताई सेलच्या समोर तिथे एक स्कूटीहून बॅग पडलेली C C T V footage निदर्शनात आली. नि निदर्शनात आल्यानंतर त्या व्यक्तीचा, अज्ञात व्यक्तीचा बारकाईने शोध घेऊन त्याचा तपास लावला.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. परंडा पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल रमेश क्षीरसागर यांनी परंडा येथे गहाळ झालेले साडेसात तोळे सोन्याच्या दागिन्याचा एका आठवड्यात आत तपास लावून रविवार दिनांक एक जून रोजी मूळ मालकाच्या स्वाधीन केले आहे. पोलीस कॉन्स्टेबल रमेश क्षीरसागर यांचा एक जून रोजी वाढदिवस असून वाढदिवसाच्या रोजी क्षीरसागर यांनी साडेसात तोळे दागिन्याचा तपास लावल्याने त्यांचा वाढदिवस यशस्वी कामाने साजरा झाला. याबाबत अधिक माहिती अशी की बालाजी ठोंगे, राहणार उपळाई ठोंगे, तालुका बार्शी याची सोन्याचे दागिने असलेली पर्स परंडा येथील तहसील कार्यालय ते सीना कोळगाव दरम्यान परंडा बार्शी रोडवर रविवार दिनांक पंचवीस मे रोजी पडून गहाळ झाली होती. या पर्समध्ये पाच तोळ्याचे गंठण, नेकलेस दीड तोळे, मंगळसूत्र एक तोळे असे एकूण साडेसात तोळे किंमत तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचे दागिन्यांची पर्स स्कूटी गाडीवरून पडली होती. या प्रकरणी परंडा पोलिसात गहाळ झाल्याची नोंद करून पोलिसांनी तपास सुरू केला होता. पोलीस निरीक्षक दिलीप पारेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वे, पोलीस कॉन्स्टेबल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल रमेश क्षीरसागर यांनी तपास सुरू केला व बार्शी रोडवरील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता त्यांना एक व्यक्ती बॅग उचलताना दिसून आला. यावरून तपास करून गहाळ झालेल्या दागिने हस्तगत केले व मूळ मालक ठोंगे यांना पोलीस ठाण्यात बोलावून दागिने त्यांच्या स्वाधीन केले.
तुमचं नाव आणि पदनाव सांगा साहेब.
पोलीस नाईक दोनशे पंच्याहत्तर रमेश नारायण क्षीरसागर, नेमणूक परांडा पोलीस स्टेशन येथे आहे.
पण आज गहाळ झालेलं सोनं तुम्ही मूळ मालकाला परत केलं, तर तपास कसा लावला आणि ते कधी आणि कसं गहाळ झालं? तर
सोनाली बालाजी ठोंगे, ठोंगे उपळाई, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील एक महिला असून पंचवीस मे रोजी गहाळ झाल्याची एक सोन्याची बॅग, त्यात साडेसात तोळे सोने गहाळ झाल्याची नोंद करून पोलीस हवालदार शिंदे साहेब यांच्याकडे दिले असता या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक पारेकर साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरे साहेब व पोलीस हवालदार शिंदे साहेब यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली त्याचा तपास करत असताना तहसील कार्यालय ते सीना कोळेगाव या दरम्यान सहा ते सात जागेवर C C T V footage बारकावे निरीक्षण केलं. निरीक्षण करत असताना मुक्ताई मुक्ताई सेलच्या समोर तिथे एक स्कूटीहून बॅग पडलेली C C T V footage निदर्शनात आली. नि निदर्शनात आल्यानंतर त्या व्यक्तीचा, अज्ञात व्यक्तीचा बारकाईने शोध घेऊन त्याचा तपास लावला. तपास लावल्यानंतर सोनाली ठोंगे त्या व्यक्तीला पोलीस स्टेशन येथे बोलवून, सोनार यांना बोलवून आम्ही त्याची खात्री केली. वजन माप करून जेवढे त्यांचे गेलेले होते साडेसात तोळं सोनं ते त्यांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे आज.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.